हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहोत खोपोलीसाठी आणि त्याआधी आम्ही स्टेशनला आलो, गाडी पार्क केली आणि लोकलचं तिकीट घेतलं आणि आम्ही सरळ निघालो khopoli. तर विठ्ठलवाडी स्टेशनपासून तर आमचं खोपोलीपर्यंत जायचा आम्हाला साधारण एक ते दीड तास लागला. मध्ये भरपूर सारे स्टेशन होते आणि आम्ही निघालो होतो सुमारे साडेबारा आणि एकच्या दरम्यान. सो त्यामुळे आम्ही टिफिन वगैरे सगळे पॅक करून तिथेच खाणार होतो, कारण तिथं एवढं रम्य आणि प्रसन्न वातावरण आहे की तिथं जाऊन तुम्हाला म्हणजे फार असं पिकनिकसारखं वन डे tripच झाली आहे आमची ही. आणि मध्येच आम्हाला थोडी फार भूक लागली होती, सो त्यासाठी आम्ही टिफिन मध्ये जे फरसाण आणलं होतं, चिप्स आणले होते, ते आम्ही तिथेच खाल्ले ट्रेनमध्ये. तर ट्रेनमध्ये गार्गीने मस्त फरसाण खाल्लं आणि भेळ विकायला आले होते भेळवाले. तर आम्ही कर्जतच्या पुढे साधारण कर्जत सोडलं आणि त्यानंतर भेळवाला आला आणि भेळ घेतली. सो भेळ वगैरे खाल्ली आणि चला, हे आहे khopoli रेल्वे स्टेशन. सो इथून आम्ही ऑटोने गेलो होतो. मठाचं अंतर साधारण एक किलोमीटर आहे, तर तुम्ही पायी देखील जाऊ शकता, पण आमचं लहान बाळ असल्यामुळे आम्ही ऑटोने गेलो. ऑटोवाले साधारण वीस रुपये घेता आणि इतर दिवस जर तुम्हाला स्पेशल सीट असेल तर पन्नास रुपये घेता. सो अवघ्या एका किलोमीटर अंतरावर संत gagangirimaharaj यांचे मठ आहे आणि तिथेच आपण आज चाललो आहोत. चला तर मग, येथून तुम्हाला रिक्षा जाण्यासाठी पण अवेलेबल आहेत, खाली तुम्ही पाहू शकता लाईनीत. आणि हे मुख्य प्रवेशद्वार आहे मठाचं. आपल्या महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले आणि आपला महाराष्ट्र मुख्य म्हणजे संतांचीच भूमी आहे. आणि संतांनीच आपल्याला सांगितलं की देवापर्यंत कसं पोचायचं, देवापर्यंत जर आपल्याला पोचायचं असेल तर आपली भक्ती कशी करावी, या बाबतीत आपल्याला संतांनीच मार्ग दिला. सो हा मठाचा मुख्य व्ह्यू आहे जे सुरुवातीलाच तुम्ही पाहू शकता. आपले पायदान, आपले चप्पल वगैरे काढण्यासाठी तिथं स्वतंत्र एक स्टँड आहे, कुपन मिळतं आणि तिथं आपले पायदान काढतात. तर त्यानंतर आम्ही मठाच्या ज्या मेन हॉलमध्ये एंट्री केली. हा सगळ्यात सुरुवातीचा पहिला हॉल, जिथं लोकं छान असं म्हणजे महाप्रसाद घेतल्यानंतर किंवा आल्यानंतर दर्शन झाल्यानंतर इथं छान विश्रांती करता आणि इथंच ध्या ध्यान करता लोकं आणि मस्त शांत एकाग्र होऊन असं स्वामींचं मनस्मरण करता, नामस्मरण करता, सॉरी. तर हा असा मोठाच असा व्ह्यू आहे आणि इथं सगळे फ्रेम तुम्ही पाहू शकता आणि छान असे वाक्प्रचार आणि मस्त माहिती लिहिलेली होती प्रत्येक प्लेटवरती.
आणि इथं मोठंच त्यांची प्रतिमा होती. हॉलच्याच बाजूला लागून इथं तुम्हाला patalnadi, पाताल गंगा नदीचं छान असं मस्त व्ह्यू दिसेल. आणि ह्या नदीमध्ये असं सांगितलं जातं की संत gagangirimaharaj इथंच तपश्चर्या करायचे, ह्याच पाण्यात राहून ते ध्यान करायचे. आणि पाताल गंगा नदीचा व्ह्यू एवढा छान दिसतो आणि हे पाणी एवढं सुंदर आहे की निथळ पाणी आहे, अजिबातच तुम्हाला त्याच्यात काही घाण दिसणार.
वन वन एलेवन एवढं जोराने येतं मला. टीचर, इनको छड़ी दो, छड़ी दो इनको, शंभू को छड़ी दो.
शंभू मिकेश, शंभू मिकेश, हात दाखव तुझा.
बापरे टीचर.
आता याच्या पुढे मस्ती करली ना तुम्ही दोघं, मी सबको मारूंगी, सबको टाकूंगी.
सबको काटूंगी.
Sorry teacher.
काटूंगी.
टीचर इधर आओ. क्या हुआ टीचर?
वो परेशान है सब मुझे.
परेशान कर रहा है? खाना खाया क्या टीचर आपने?
हाँ, मेरा मन नहीं हो रहा है खाना खाने.
मन नहीं हो रहा है?
नहीं, मुझे मन नहीं हो रहा है खाना खाने.
क्यों? इनको छड़ी दे दो एक दो और, ये हंस रहे हैं टीचर पे.
अगर इसके बाद झूठ बोली ना तो सबको मारूंगी. ए निकल दादी सबू
स्वराज.
सुरेश
नरू.
मरू
हा म्हणून.
ना.